हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण मस्त थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम काहीतरी असं प्यावंसं वाटते त्यावेळेला मस्त आपण छान असं टमॅटोचं सार पाहणार आहोत. पायासाठी मी छान असे लाल टमॅटो घेतलेले आहेत. आता हे टमॅटो आपण शिजवून याची साल काढून मस्त तयार करून घेऊया. पहा, टमॅटो मी शिजवून त्याची साल काढून त्यातलं बी वगैरे काढून छान असं याची पेस्ट तयार करून घेतले. पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान पातळ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. चला तर आपण याला एक तडका तयार करूया. पहा, तडक्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे. थोडीशी साखर घेतली आहे, तेल घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, लसूण थोडासा एक 4-5 पाकळ्या लसूण साल काढून मस्त चेचून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक तुकडं करून आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. चला तर आपण तडका तयार करूया. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं आहे. तेल पण छान गरम झालेलं पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण लसूण ॲड करूया. लसूण घेतलेला, लसूण, ओली मिरची चिरून घेतलेली, हे सर्व छान 1-2 मिनिट आपण तेलावर परतून घेऊया. पहा, मिरची आणि आपला लसूण छान फ्राय झाला आहे. थोडासा कढीपत्ता परतून घेऊया. पहा, मिरची, कढीपत्ता छान लसूण आपला फ्राय झाला आहे. तर थोडीशी हळद ॲड करूया आणि थोडीशी कोथिंबीर आणि 1 मिनिटभर छान हे परतून घेऊया. पाहू शकता आपला तडका तयार आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. जे आपण आता टमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ते ॲड करूया यावर. थोडंसं पाणी ॲड करूया यासोबत. पहा, याच्यात आपण पाणी ॲड केलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि थोडीशी साखर आणि छान छान याला 1-2 मिनिट आपण उकळी काढून घेऊया. 1-2 मिनिट छान शिजवून घेऊया. म्हणजे छान उकळी येत आहे, पाहू शकता मस्त आहे. आणखीन 1 मिनिटभर याला आपण छान उकळी काढून घेऊया. पहा, या पद्धतीने मला मस्त चटपटीत असा आपला टमॅटो सार तयार होतो आणि यामध्ये थोडीशी साखर घातल्यामुळे तर मस्त चटपटीत असं टेस्ट लागते याची. पहा पहा, मुलांना बाहेरचे सूप विकत देण्यापेक्षा आपण घरच्या घरी मस्त अगदी छान असा सूप किंवा टोमॅटो सार बनवू शकतो. अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. पहा, मस्त अगदी चविष्ट असा आपला सार तयार होत आहे. पहा, मस्त छान असा चटपटीत आपला सार तयार झालेला पाहू शकता. चला तर काढून घेऊया. कलर पण खूप सुंदर आलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. पहा, मस्त गरमागरम आपला टोमॅटो सार तयार झालेला आहे. टोमॅटो सूप म्हणा, तुम्ही मस्त असं पण पिऊ शकता किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. मस्त लागते चवीला, खूप भन्नाट ही रेसिपी पाहू शकताय. मस्त अगदी छान गरमागरम आपला पाहू शकताय मस्त असा दाटसर आपला टोमॅटोचा सार तयार झालेला आहे. पहा, कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.